निवडणूक आयोगाच्या निकालानुसार आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नाव आणि चिन्ह अजित पवारांकडे असणार आहे. मात्र पक्ष फुटल्यानंतर वाद फक्त पक्षाचा किंवा चिन्हाचा असतो का? तर नाही, त्याहून महत्त्वाची गोष्ट असते पक्षाची संपत्ती. निवडणूक आयोगाच्या निकालानंतर राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष आणि घड्याळ चिन्ह अजित पवारांकडे गेलेलं आहे. आता संपूर्ण राष्ट्रवादी पक्ष अजित पवारांकडे आलाय म्हटल्यावर राष्ट्रवादीची संपत्ती, ज्यामध्ये मुंबई आणि दिल्लीतील पक्षाचं कार्यालय, विविध जिल्ह्यातील आणि शहरातील पक्षाचे ऑफिसेस, पार्टी फंड या सगळ्यांचं काय होणार? या सगळ्यांची विभागणी कशी होणार? पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सुरुवात करूया राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्र आणि दिल्लीतील ऑफिसपासून. निवडणूक आयोगाच्या निकालानुसार आता संपूर्ण राष्ट्रवादी पक्ष अजित पवारांच्या ताब्यात गेलेला आहे. त्यामुळे पक्षाचं मध्यवर्ती कार्यालय असलेलं ठाकरीस हाऊस, बॅलार्ड इस्टेट, मुंबई येथील राष्ट्रवादी भवनावर आता अजित पवार दावा करू शकतात. हे कार्यालय शासनातर्फे पक्षाला देण्यात आलेलं आहे. त्यामुळे अजित पवार इथं या कार्यालयावर देखील दावा करू शकतात. बलार्ड इस्टेट भागात शासनानं राज्यात मान्यताप्राप्त अनेक पक्षांना कार्यालयं दिलेली आहेत. 2023 पर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राष्ट्रीय पक्ष होता. त्यामुळे सरकारकडून त्यांना दिल्लीत पक्षाचं कार्यालय मिळालं होतं. गेली अनेक वर्ष 1 कनिंग लेन, रवी शंकर शुक्ला मार्ग, नवी दिल्ली इथं पक्षाचं राष्ट्रीय कार्यालय होतं. पण पक्षाचा राष्ट्रीय दर्जा गेल्यानंतर त्यांना हे कार्यालय खाली करावं लागलं होतं. त्यानंतर अजित पवार गटानं 79 नॉर्थ एव्हेन्यू इथं नवीन ऑफिस उघडलं, तर शरद पवार गटानं 81 लोधी इस्टेट इथं नवीन कार्यालय सुरू केलं. त्यामुळं दिल्लीत प्रत्येक गटाकडं स्वतःचं कार्यालय असल्यानं तिथं कोणताही वाद होण्याची चिन्ह नाहीयेत. मध्यवर्ती कार्यालयानंतर प्रश्न राहतो तो विविध जिल्ह्यातील आणि शहरातील पक्षाच्या कार्यालयांचा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विविध शहर आणि जिल्ह्यातील कार्यालय याची मालकी तीन प्रकारची आहे. काही जिल्ह्यांमध्ये पक्षाचे स्वतःच्या मालकीचे कार्यालय आहेत, यामध्ये परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यातील पक्षाच्या कार्यालयाचं उदाहरण घेता येईल. दुसरीकडे काही शहर आणि जिल्ह्यांमध्ये पक्षाचे कार्यालय हे ट्रस्टच्या मालकीचे आहेत, यामध्ये सातारा जिल्ह्यातील पक्षाच्या कार्यालयाचं उदाहरण देता येईल. तर तिसरी शक्यता आहे ती म्हणजे काही ठिकाणी पक्षाचं कार्यालय हे भाडेतत्वावर घेण्यात आलेलं आहे. आता पक्ष अजित पवारांना मिळालेला आहे, त्यामुळे जिथे पक्षाचं कार्यालय हे पक्षाच्या नावानं भाडेतत्वावर घेण्यात आले तिथं देखील अजित पवार दावा करू शकतात. याशिवाय जिथं ट्रस्टच्या नावावर पक्ष कार्यालय आहेत अशा ठिकाणी ट्रस्टमधील लोक कोणाच्या बाजूने आहेत हे पाहावं लागणार आहे. ट्रस्टमधील सदस्य ज्यांच्या सोबत असतील ते पक्ष कार्यालय त्या गटाला मिळेल. यानंतर जिथं पक्षाच्या नावानं भाडेतत्वावर पक्ष कार्यालय घेतलेलं आहे ती सगळी पक्ष कार्यालय अजित पवारांकडे जातील. भाडे करार करताना तो एखाद्या व्यक्तीच्या नावावर असेल तर संबंधित व्यक्ती कोणत्या गटात आहे यावरून पक्ष कार्यालयाचं भविष्य ठरणार आहे. आता यामध्ये पुण्यातील कार्यालयाचं उदाहरण घेता येईल. जुलै 2023 मध्ये पक्षात फूट पडली होती तेव्हा पुण्यातील पक्षाच्या कार्यालयावरून देखील अशाच प्रकारे वाद झाला होता. पुण्याचे राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष प्रशांत जगताप शरद पवार गटात राहिले होते. पुण्यातील कार्यालयाचा भाडे करार प्रशांत जगताप यांच्या नावानं असल्यानं पक्षाचे पुण्यातील कार्यालय देखील शरद पवार यांच्याकडेच राहिलं. आता पक्ष अजित पवारांना मिळाला असला तरी पुण्याचे कार्यालय मात्र शरद पवार गटाकडेच राहणार आहे. पक्षाच्या विधिमंडळातील कार्यालयाचं काय होणार हा देखील प्रश्न आहे. डिसेंबरमध्ये पार पडलेल्या अधिवेशनाची स्थिती पाहिली तर नागपूर विधानभवनमध्ये राष्ट्रवादी काँग्रेससाठी 3 केबिन राखीव ठेवण्यात आल्या होत्या.
यापैकी पहिली केबिन उपमुख्यमंत्री अजित पवारांसाठी होती. दुसऱ्या केबिनवर अजित पवार गटाचे प्रतोद अनिल पाटील यांची पाटी होती, तर तिसऱ्या केबिनवर शरद पवार गटाचे प्रतोद जितेंद्र आव्हाडांच्या नावाची पाटी झळकली होती. मात्र पुढच्या काही वेळात तिथल्या कर्मचाऱ्यांनी आव्हाडांच्या नावाची पाटी काढून टाकली. त्यामुळे हे ऑफिस नेमकं कुणाचं, अजित पवार गटाचं की शरद पवार गटाचं, यावरून वाद निर्माण झाला होता. पण आता पक्ष अजितदादांना मिळाल्यामुळं विधिमंडळातील पक्ष कार्यालय देखील अजितदादांनाच मिळणार आहेत. यानंतर प्रश्न राहतो तो पार्टी फंडचा. पक्षाची सर्वात महत्त्वाची संपत्ती असते ती म्हणजे पार्टी फंड किंवा पक्षाला मिळालेली देणगी. राजकीय पक्षांना तीन मार्गाने देणग्या मिळतात. एक असते इलेक्टोरल बॉन्ड्स, दुसऱ्या प्रकारच्या देणग्या येतात ते कॉर्पोरेट्स किंवा कंपन्यांच्या माध्यमातून, आणि तिसऱ्या प्रकारच्या देणग्या असतात कॅशमध्ये. असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्सच्या रिपोर्टनुसार 2016 ते 2022 या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 231 कोटी रुपयांच्या देणग्या मिळाल्या होत्या. 2019-20 या आर्थिक वर्षात राष्ट्रवादीला 60 कोटी रुपयांची देणगी मिळाली होती. तर 2020-21 साली 26 कोटी 26 लाख आणि 2021-22 साली 58 कोटी रुपयांच्या देणग्या मिळाल्या होत्या. त्यामुळे या सगळ्या पैशांवर आता अजित पवार हक्क सांगू शकतात. पण हा पक्षनिधी अजित पवारांकडे लगेचच ट्रान्सफर होण्याची शक्यता नाहीये. तो निधी कोणाच्या नावावर जमा आहे? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नावानं असलेल्या बँक खात्यात हा निधी जमा असेल तर बँकेत कोणाच्या स्वाक्षरीनं तो निधी काढला जाऊ शकतो हे सगळं पाहावं लागणार आहे. बँक खातं फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नावावर असेल तर त्याचे सर्व अधिकार सध्या तरी अजित पवार गटाकडे असणार आहेत. त्यामुळे अजित पवार गट अर्ज करून निधी त्यांच्याकडे ट्रान्सफर करण्याची मागणी करू शकतो. तसंच अजित पवार गट पक्षाच्या बँक खात्यावर आपले प्रतिनिधी देखील नेमू शकतात. याशिवाय पक्षाचा निधी ट्रान्सफर करताना पक्षाच्या घटनेत याबाबत काय लिहिलंय ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. राष्ट्रवादीच्या घटनेतील कलम 36 मध्ये पक्षाच्या आर्थिक बाबींबद्दल सांगितलेलं आहे. त्यानुसार पक्षाला मिळालेला फंड राष्ट्रीयकृत बँकेतील एका खात्यात असेल. हे खातं पक्षाचे अध्यक्ष, खजिनदार आणि सचिव या तिघांपैकी कोणाही दोघांकडून संयुक्तपणे चालवलं जाईल. आता पक्ष अजित पवारांकडे असल्यानं तेच पक्षाचे अध्यक्ष आहेत, तर सुनील तटकरे हे पक्षाचे खजिनदार आहेत. त्यामुळे तांत्रिकदृष्ट्या सध्या तरी पक्षाच्या निधीवर अजित पवार गटाचा कंट्रोल आहे. पण शरद पवार गट निवडणूक आयोगाच्या निकालाविरोधात सुप्रीम कोर्टात दाद मागणार आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्ट याबाबत काय निकाल देतो ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. एकनाथ शिंदे यांना शिवसेना पक्षाचं नाव आणि चिन्ह मिळाल्यानंतर 21 फेब्रुवारी 2023ला शिवसेनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक झाली होती. त्यामध्ये एकनाथ शिंदे यांनी पक्षाची संपत्ती किंवा पार्टी फंडवर दावा सांगणार नसल्याचं म्हटलं होतं. अजित पवार देखील अशाच प्रकारे पक्षाच्या मालमत्तेवर दावा सोडतील का हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. या विषयाबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोल भिडूला सबस्क्राईब करा.